अमृत समावेश असलेल्या मुंबईतल्या परळ स्थानकाच्या उद्घाटनप्रसंगी राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते देशात मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचं काम सुरू असून जगातल्या अत्याधुनिक रेल्वेमध्ये भारतीय रेल्वेचा समावेश होत आहे असं मुख्यमंत्री म्हणाले दहशतवादाला कठोर प्रत्युत्तर दिलं जाईल असं सांगून दहशतवादाचे मूर्के आणि त्यांच्या सरकारलाही पंतप्रधानांनी ठणकावल्याचं सांगून यातून नव्या भारताचा निर्धार दिसून येत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले रेल्वे विभागाचा कायापालट चालू झाला वंदे भारत ट्रेन नवो भारत ट्रेन अमृत भारत ट्रेन या विविध ट्रेन्सने परदेशातल्या ट्रेन्सची अनुभूती सामान्य भारतीयांना दिली आणि भारतातही अतिशय स्वच्छ आणि वेगवान ट्रेन चालू शकते हे मोदीजींनी दाखवून दिलं रेल्वेचं बदललेलं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे आपल्या सबअर्बन रेल्वेचे स्टेशन्स त्यावर एस्केलेटर लावणं असेल पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील स्वच्छतेच्या व्यवस्था असतील इतक्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सामान्य भारतीयांकरता मोदीजींच्या झालं झालंय आणि आपली रेल्वे ही जगातल्या आधुनिकतम रेल्वेमध्ये आता सामील होते आहे खरं म्हणजे मला असं वाटतं की या करता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांना जेवढा धन्यवाद द्यावा तेवढा कमी आहे अमृत भारत रेल्वे स्थानक योजने अंतर।